Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
हातीद तालुका सांगोला येथे एकास चाकू मारून केले जखमी. सांगोला पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल. पूर्वी झालेला वाद मिटवण्यासाठी आलेल्या एकास तिघांनी मिळून हातावर व मानेवर चाकूने मारून जखमी केले असल्याची घटना हातीद तालुका सांगोला येथे घडली आहे. या प्रकरणी दिनांक 25 जुलै रोजी पोपट गवंड, राहणार हातीद, तालुका सांगोला यांनी सांगोला पोलिसात संभाजी नामदेव चव्हाण, विजय बबन चव्हाण व एक अनोळखी व्यक्ती, तिघे राहणार हातीद, तालुका सांगोला यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांच्या गावात संभाजी चव्हाण व विजय चव्हाण राहण्यास असून त्यांचा व फिर्यादी यांचा मागील 15 दिवसांपूर्वी वाद झाला होता. दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांना माजी सरपंच प्रदीप घाडगे यांचा फोन आला की तुम्ही माझ्या शेतातील शेडवर या, तुमचा व संभाजी चव्हाण यांचा झालेला वाद मिटवू. तेव्हा फिर्यादी व भाचा विष्णू नरळे असे दोघे जण प्रदीप घाडगे यांच्या शेतातील शेडवर 4:30 वाजण्याच्या सुमारास गेले. त्या ठिकाणी संभाजी चव्हाण, विजय चव्हाण व इतर काही लोक होते. जुना वाद मिटवत असताना संभाजी चव्हाण व विजय चव्हाण यांनी त्यांची मते मांडली. त्यानंतर फिर्यादी हे बोलत असताना विजय चव्हाण यांनी शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी फिर्यादी हे त्यास म्हणाले की तुम्ही मला शिव्या द्यायची गरज नाही. यावेळी मात्र विजय चव्हाण यांनी तेथेच पडलेला लहान चाकू घेऊन फिर्यादी यांच्या डाव्या हाताच्या पोटरीवर मारून जखमी केले. तर संभाजी चव्हाण यांनी त्याच लहान चाकूने फिर्यादी यांच्या डाव्या हाताच्या पोटरीवर वरच्या बाजूला मारून जखमी केले. तसेच तेथील एका अनोळखी व्यक्तीने फिर्यादी यांच्या मानेवर छोट्या चाकूने मारून जखमी केले. तर इतर उपस्थित लोकांनी सदर भांडणे सोडवली असे पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.